बरं बरं, बाकी सगळं बरं, पण मुलगा करतो, मुलाचे गुण काय आहे?
गुण? अहो माझा मुलगा उत्कृष्ट गाणं म्हणतो, ऐकायचंय तुम्हाला?
हो हो.
बाबू चल म्हणून दाखव यांना. अरे इतके आवाज जिंकलेस तू, त्यातलं म्हण एखादं जेणेकरून हे आपल्या घरची सून झाली पाहिजे. चल.
गुलाबी साडी पाहिजे, लाली लाल पाहिजे, गुलाबी साडी, गुलाबी साडी पाहिजे. झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग झिंग.
अरे म्हणून राहिले
तुम्हीच तर म्हणा गाणं म्हण म्हणून.
असं गाणं म्हणते का? कोणतं गाणं म्हणून राहिले एखाद्या हलकट माणसासारखं?
तुला गाणं म्हणायला सांगितलं होतं, तू काय करत होता?
बाबा गाणंच म्हणलं ना.
बर,
झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 असं म्हणलं.
वा माझा मुलगा आहेस, अगदी छान गाणं म्हणत. बस आता.
अजून काय मग, कसं काय चालू आहे सगळं?
हो आले सर. सर सर मी चाय नाश्ता करून येऊ का हॉटेलमधून?
तुम्ही जा जा, अगदी दीड ते दोन तास आधी, काही गडबड नाही.
हो. ठीक आहे. ठीक आहे सर.
हा
ओ भाऊ थांबा थांबा, माझ्या मुलीने चहा नाश्ता बनवलाय, करा की इथंच.
हॉटेलमधून करून येईल तो, जाऊ द्या त्याला.
नाही नाही आहे अगावचा, बसा.
ठीक आहे सर.
ताई चाय नाश्ता.
अरे काय चाललं आहे यांचं, काही समजतच नाही आहे. बाबा इथं माझं लग्न जुळवायला आले, तुमची सेटिंग लावायला नाही. बसा.
बरं बरं, बाकी सगळं तर बरं, मुलगा करतो काय?
माझा मुलगा व्यवसाय करतो.
हो का, व्यवसाय? पण कोणता व्यवसाय?
शेती करतो माझा मुलगा, शेती.
काय शेती?
का शेती हा व्यवसाय नाही? का शेतकरी एक शेतकरी लग्न करू शकत नाही? शेती शेती केलीच पाहिजे. का शेतकरी मुलाला देऊ शकत नाही? अरे जो शेतकरी दिवस रात्र अतोनात कष्ट करतो, ज- वा- वावरात दिवसभर राब राब राबत असतो आणि तुम्ही म्हणतात त्या शेतकऱ्याशी लग्न करायचं नाही, असं का? अरे लॉकडाऊनच्या काळात असा एक व्यवसाय चालू होता, तो म्हणजे शेती, आणि सर्व व्यवसाय बंद होते तेव्हा आपण उपाशी राहिलो असतो, पण हा शेती असल्यामुळे आपण पोटभर दोन टाइमचं अन्न खाऊ शकलो. अरे शेती नसती तर काय झालं असतं? शेती म्हणून केलीच पाहिजे. अरे लाखोची हजारोची नोकरी करण्यापेक्षा लाखोची शेती करा, लाखोची. वावर आहे तर पावर आहे.
हो खरंच तुम्ही माझे डोळे उघडले. आई, मी लग्न करेल तर एका शेतकरी मुलाशीच.
हो बाळा, लग्न करशील तर तू एका शेतकरी मुलाशी. शेती करणारा व्यक्ती हा असा असतो जो स्वतः निस्वार्थ होऊन उन्हात काम करत असतो, पण लोकांना चार टाइमचं अन्न, दोन टाइमचं अन्न देत असतो. पण लोक त्यांना एक काहीतरी गरीब व्यक्ती समजतात, कारण ते उन्हामध्ये राब राब राबते आणि जे ऑफिसमध्ये बसून काम करते ते स्वतःला खूप उच्च समजतात आणि शेतकऱ्यांना खूप कमी. शेती विकून गाडी आणि घर बांधू शेती विकून गाडी आणि घर घेऊ शकतो, पण घर आणि गाडी विकून शेती घेऊ नाही शकत.
इ- म्हणूनच म्हणतो, इळा पिळा टळू दे आणि बळी राजाचं राज्य येऊ दे.
जय जवान. आता जमलं ना लग्न?
जेवायला यायचं बरं का?
का गोवा.